कोल्हापूर शहराचा ओव्हरऑल विकास काँग्रेसच्या थ्रू कसा होणार आहे?
आता जाहीरनामा प्रसिद्ध झालेलाच आहे. त्याप्रमाणे आणि त्यांनी आता ते सगळे तंतोतंत पाळणार आहेत.
काय आहे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये?
जाहीरनाम्यामध्ये कोल्हापूर शहरी महिलांना मोफत बस प्रवास, विद्यार्थ्यांना मोफत बस प्रवास, हा त्यांचा चांगला, अत्यंत चांगला जाहीरनामा आहे.
प्रभाग क्रमांक 15 मधील सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे?
रेल्वे ओव्हरब्रिज 40 वर्ष सातत्याने आम्ही पाठपुरावा करायला लागलो. हा रेल्वे ओव्हरब्रिज योजना फक्त होते, करतो, बघूया, करूया अशीच घोषणा आहे.
ती कशी मार्गी लावणार?
प्रत्यक्ष हा जीवन मरणाचा प्रश्न आहे रेल्वे ओव्हरब्रिजचा. हा पहिला प्राधान्यानं व्हायला पाहिजे.
अजून एक म्हणजे इथलं ट्रॅफिक असेल किंवा पाण्याची एक समस्या आहे, ती कशी मार्गी लावणार आहात?
पाण्याची समस्या आमच्या भागात तर चांगली आहे. संजय मोहिते साहेबांनी चांगले तंतोतंत पाळलेले आहे. भागात काही प्रश्न त्यांनी चांगले सोडवलेले आहेत.
ट्रॅफिकचा प्रश्न कसा सोडवणार
ट्रॅफिकचा प्रश्न आहे, ट्रॅक करायला पाहिजे त्याला. बॉम्बेच्या धर्तीवर ट्रॅक करायला पाहिजे, सिग्नल सगळे चालू करायला पाहिजे, ट्रॅफिक पोलीस पण जाग्यावर पाहिजे.
हा वसंतराव मोहिते साहेब जनसेवा करणारा कार्यकर्ता आहे. ते कोणाचा हे नाही, सेवाभावी माणूस आहे. काय कोणाचं काय नाही, काम त्यांचं एक आहे, सेवा करवायचं काम, कोणाचं काम राहिलं असेल तर पुरं करायचं काम त्यांचं आहे.
त्यांच्या माध्यमातून काय कामे झाली आहेत आधी इथे मोहिते साहेबांच्या माध्यमातून?
त्यांचं साहेब भागातला सगळे काम करणार आहे, निस्वार्थ सेवक आहे.
याआधी प्रशासन काळात कोल्हापूरचा सर्वांगीण विकास झाला आहे असं वाटतं का?
नाही, असं नाही वाटत.
काय विकास राहिला आहे?
रस्त्याची दुरवस्था म्हणा, आरोग्य सेवा, थोड्या प्रमाणात पाणी प्रश्न म्हणा.
प्रभाग क्रमांक 15 मधील सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे?
समस्या अशी काय समस्या बऱ्याच निराकरण झालेल्या आहेत समस्यांचं. ज्या आहेत थोडेफार रस्ते म्हणा, ते आता हळूहळू या काळात पूर्ण होतील.
फक्त आश्वासन न देता खरोखर ग्राउंड लेवलला पोहोचून जनतेच्या मनातल्या भावना समजून काम करणारा नेता कोण आहे प्रभाग क्रमांक 15 मधील?
संजय मोहिते आहेत.
काय काम करतील ते?
सकाळी सकाळी 6 पासून जनतेच्या संपर्कात असतात, सतत संपर्कात असतात. समस्यांचं निराकरण म्हणा, कुठली समस्या असं ठेवली आहे तिने मतदारसंघात असं काही वाटत नाही.
मग प्रभाग क्रमांक 15 मधील जनता कोणाला प्रतिसाद देईल असं वाटतं?
संजय मोहितेंना प्रतिसाद 100% दिला असं वाटतं.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये घराघरात पोहोचणारा उमेदवार कोणता आहे असं वाटतं?
माझ्या मते श्री संजय वसंतराव मोहिते साहेब आहेतच, पण प्रभाग क्रमांक 15 ड मधून हे साहेब आमचे उभारलेले आहेत. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत ते. त्यांच्याबरोबर अश्विनी अनिल कदम पण आहेत, रोहित शिवाजीराव कावळे साहेब पण ते पण आहेत.
सौ प्रतिज्ञा महेश उत्तरे ह्या पण आहेत मॅडम.
काँग्रेसच्या माध्यमातून कोल्हापूरमध्ये काय काय कामे झाली आहेत?
आपल्याला थेट पाईपलाईन योजनेचे काम बंटी साहेबांनी करून दिलेलेच आहे, त्याबद्दल काही विशेष नाही. प्लस आत्ताच GR नुसार महिलांसाठी KMTचे मोफत, विद्यार्थ्यांसाठी मोफत हे साहेबांनी केलेलं आहे.
आगामी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये लोकांनी काँग्रेसलाच का साथ द्यावी?
लोकांनी काँग्रेसला साथ द्यावी म्हणजे काँग्रेसचं जे काम आहेत हे फास्टमध्ये होतात, यासाठी काँग्रेसलाच मतदान करावं असं मला वाटतं.
न्यूजशाही न्यूजच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
काँग्रेसला सर्वांनी मतदान करून काँग्रेसलाच विजयी करावं हे मी मतदारांना सांगेन आणि त्यावेळीच आपल्या कोल्हापूर शहराचा विकास होईल.
याच्या अगोदर साहेबांनी, संजय मोहिते साहेबांनी आपल्या प्रभागाचा नंबर प्रत्येक कार्यक्रमात सर्व प्रभागाच्या स्वच्छतेसंदर्भात नंबर आणलेले आहेत प्रभागाचा. त्यानुसार साहेबांना जो वाढीव भाग दिलेला आहे त्यामध्ये पण नंबर आणतील असं आम्हाला वाटतंय.
कोल्हापूर शहरात महिलांच्या सुरक्षिततेसाठी काँग्रेस कोणते ठोस पाऊल उचलणार आहे?
आता मागे 2013मध्ये निर्भया घटनेनंतर त्यांनी एक फौजीदार कायदा ह्याच्यात आणलाय, ज्याच्यामुळे सुरक्षा वाढवली आहे. त्यानंतर POSH Act 2013 ह्या अंडर कामाच्या ठिकाणी सुद्धा सुरक्षता बाळगली गेली आहे. त्यानंतर महिलांना स्वावलंबी करण्यावरती जास्ती भर दिला आहे, का तर त्यांनी फायनान्शियली इंडिपेंडंट व्हावं म्हणून. काही सुविधा असतील, तुमच्या वैद्यकीय सुविधा असू देत किंवा काही, त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला काही लागलं तर पाठिंबा दिला आहे त्या गोष्टींसाठी. आणि इतर वेळेस बाकी हेल्पलाईन वगैरे तुमचे आहेतच, 112 वरती महिला हेल्पलाईन आहे. परत महिला पोलीस भरतीवरती सुद्धा भर दिला आहे.
काही महिलांचे प्रश्न काँग्रेसपर्यंत पोहोचत आहेत, पण काही महिला अशाही आहेत ज्यांचे प्रश्न बाहेर येत नाहीयेत. मग त्यांच्यासाठी कोणती कमिटी स्थापन करणार आहात का?
हा, कमिटीचं सध्या चर्चा चालू आहे, त्याच्याबद्दल काही आमची स्ट्रॅटेजी चालू आहे, पण ती आम्ही आता आणू ह्याच्यामध्ये, पण बोलणं चालू आहे त्याबद्दल. नक्कीच करू.
कोल्हापूरमध्ये महिलांसाठी मोठा प्रश्न म्हणजे सुरक्षितता. येता जाता कामासाठी येणाऱ्या महिला असतील, एखाद्या व्यवसायासाठी असतील, तर त्यांची येता जाता छेडखानी होते. मग त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षित बस स्टॉप असेल, बाजारपेठा, यांचं काही उपाययोजना आहेत का?
हो, बस स्टॉप्सवरती CCTVs म्हणा किंवा हेल्पलाईन्स जास्ती करून अवेअर केला पाहिजेत की बाबा तुम्हाला असं काही अनकम्फर्टेबल वाटत असेल आजूबाजूला तर लगेच तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर न्याय लवकर मिळवून देण्यासाठी फास्ट ट्रॅक न्यायालय हे सुद्धा आपण केलेले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा माहिती देण्यात येईल.
अजून कोणत्या योजना काँग्रेस थ्रू महिलांसाठी राबवण्यात येणार आहेत?
आम्ही आता करतोय त्याच्यावरती काम, त्या लवकरात लवकर महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील केलं जाईल लवकरच. धन्यवाद.
संजय मोहिते प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार आहेत.
त्यांचं काम अतिशय म्हणजे आम्ही आज प्रचाराला बाहेर पडतो रोज, तर रोज आम्ही प्रत्येक घरात जातो तेव्हा लोक बोलतात, अरे आम्ही यांना ओळखतोय, प्रचाराची काहीच गरज नाहीये. असं लोकांच्या इतके म्हणजे रस्त्यात थांबून पण लोक आम्हाला म्हणतात की अरे तुम्ही प्रचार का करताय, त्या माणसाचं इतकं मोठं काम आहे की तुम्ही प्रचार करायची गरज नाही. हेच आम्हाला ह्या यशाची पोच पावती आहे हे मी नक्की सांगू शकते. संजय मोहिते नक्कीच विजयी होणार. येस.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसचा अजेंडा काय असणार आहे?
काँग्रेसचा अजेंडा असणार आहे की जे काही कामगार लोक आहेत किंवा सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी नवीन नवीन प्लॅन तयार करणे. त्याच्यानंतर हॉस्पिटल आहेत त्यांच्यामध्ये जे काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे त्याचं सगळ्याचं उपाययोजना करणे किंवा त्याच्यावर भर देणे, महिला सक्षम करणे, म्हणजे ज्या काही गरीब महिला आहेत त्यांचे बऱ्याच प्रकारचे संघटना असतात तर त्या संघटनांमध्ये काय काय उपाययोजना करणे त्याच्यावर त्यांना भर देतात.
हं.
आणि IT park उभा करणे, या सगळ्यावर आपल्या महालक्ष्मी मंदिर जे आहे त्याच्यावर हे करणे.
इथून मागील काळात काँग्रेसने कोल्हापूर शहरासाठी काय काय कामे केली आहेत?
थेट पाईपलाईन योजनेचं काम तर झालेलंच आहे, तर सगळ्यांना माहीतच आहे, तेही अत्यंत सुंदर झालेलं आहे. त्याचं व्यवस्थित त्यांनी विचार करून सगळं प्लॅन करून सगळं केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी जे केलेलं आहे, अजून जे काही महिला आहेत त्यांच्यासाठी बरेच योजना राबवलेले आहेत, कार्यक्रम केलेले आहेत महिलांवर. त्याच्यावर
महानगरपालिकेसाठी काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत?
महत्वाचे मुद्दे म्हणजे आता विद्यार्थ्यांना आणि महिलांना KMT मोफत दिलेली आहे. आणि कसं होतंय, महिला नोकरी करतात आणि प्लस घरी सांभाळतात, मग त्यामध्ये त्यांचं जे काही शारीरिक आहे नुकसान होतं बरंच, म्हणजे त्या स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देत नाही. तर त्याच्यासाठी त्यांचे जे काही 6 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी जे काही आरोग्य तपासणी आहे ती सगळ्यात सुंदर केलेली आहे त्यांनी. ती योजना खूपच चांगली आहे.
अजून कोणत्या उपाययोजना महिलांच्यासाठी काँग्रेस थ्रू राबवण्यात येणार आहेत?
सध्या तरी जे काही बचत संघटना आहेत त्यांच्यासाठी त्यांचं प्लॅन तयार करायचं चालू आहे. आणि अजून आम्ही सर्वे करतोय की महिलांना काय हवं आहे त्याचा सर्वे चालू आहे, तोही थोड्या दिवसात त्याच्याप्रमाणे त्यांची अंमलबजावणी होईल सगळे.
हं, हं. आता जसं तुम्ही बोललात की महिलांना काय हवं आहे यासाठी तुम्ही सर्वे करताय, पण काही महिलांचे प्रश्न असे सुद्धा आहेत जे तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. मग अशा महिलांसाठी काय प्रयत्न करणार आहात?
आमच्या ह्याच्यात असं चाललेलं आहे की छोटे छोटे ग्रुप करायचे किंवा मंडळ असतील किंवा थोड्या गल्ली असतील किंवा एरिया असेल तर थोडा ग्रुप फॉर्म करून, आता व्हॉट्सअप आणि याचा सगळा जमाना आहे तर त्या थ्रू त्यांना एकत्र ग्रुप करून त्यांच्या काही समस्या असतील तर त्या ग्रुपवर त्यांनी मांडाव्यात की जेणेकरून त्याचं सॉर्टिंग केलं जाईल किंवा सगळं त्याचं केलं.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.